नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आज संध्याकाळपासून व्हिडिओला सुरुवात केली. तर मोदक बनवायला चालू होते. ह्या अगोदर म्हणजे दोन चार वेळेस मी मोदकाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे ह्यात काही जास्त घेतलं नाही. उगं थोडं थोडंसं नॉर्मल माहिती असावं की आरती आहे आमची, त्यामुळे मग थोडं थोडं घेतलं आहे मी. आरतीसाठी उकडीचे मोदक बनवायला चालू आहे. दरवेळेस तळीव देत असते, पण यावेळेस तळलेले दिले नाहीत मी, यावेळेस उकडीचे दिले. पण आमच्यात आमचे मिस्टर म्हणत होते की हे काय उकडीचे मोदक असले असतात का, तसले असतात का? मला नेऊन तरी बघा, मग नेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. <laughs> करायचे आता मला साधेच मोदक करणार होते मी खरं तर, तळलेले वगैरे नव्हते करणार, पण म्हणलं जाऊ द्या, एकवीस तर मोदक द्यायचेत म्हणलं ते उकडीचे करून. मग घरचं पण भागतंय आणि घरच्या पण गणपतीचं आणि तिथल्या पण गणपतीचं दोन्ही पण होतं आहे. त्यामुळे मग आता उकडीचे मोदक करायला चालू आहे ते. तसं तर मला खूप राग आला होता आरती घ्यायचं म्हणल्यावर. मी नकोच म्हणले होते आरती घ्यायचं म्हणल्यावर, कारण एका वर्षी आरतीला आल्यावरच आमच्यासोबत काय झालं होतं तर मी तुम्हाला मागं एकदा सांगितलंच होतं व्हिडिओमध्ये. गाडीची चोरी झाली होती, इकडं आमची आरती आणि इकडं चोरी झाली. त्यामुळे मग मी ह्या वर्षी नको बोलले होते आरती घ्यायची. पण आमच्या त्यांनी म्हणतात की देवानं परीक्षा एकदा घेतली आणि आपण त्यावर रिपीट तेच केलं तर देवाला पण वाटतं की बाबा ही हार मानत नाही, मानत नाही हार. मी किती बी संकट दिलं तरी पण हे केल्याशिवाय राहत नाही ती म्हणते देव. त्यामुळे मग दुसऱ्या वेळेस संकट यायचं ते येत नाही, म्हणून काही बी करून मोदक करून दे, फक्त एक वेळेस मोदक दे माझी, मी बाकीचं सगळं बघतो म्हणून. कारण इथं आरती केली तेव्हा एकावन्न मोदक बनवले होते, तर आता इथं एकवीस मोदक फक्त द्यायचे ते. मला तिथले एकवीस, घरचे एकवीस होऊन जाईल लगेचच. त्यामुळे मग आता पीठ मळून ठेवलं आहे उकडीच्या मोदकाचं. अजून बघा शिवानी शिवानी गावाला गेल्यामुळे किती काम राहिले, भांडे वगैरे पालथे घालायचे राहिलेत, भांडे घासायचे राहिलेत, चहा राहिलं करायचं अजून. शिवानी असले तर निम्म्याला निम्मं काम माझं सोपं होतं आहे. पण आता मोदक करायला मला उशीर लागेल जरा. बघा किती पीठ आहे मोदकाचं, किती उशीर लागेल मला करायला. पण असं चला मी एक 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 मोदक करून घेते आता. आणि आज ना सारण खोबऱ्याचंच केले मी, आणि त्याला गूळ पण नव्हता, साखर थोडासाच गूळ होता एवढा एवढा, आणि बाकीची साखर टाकली, साखर, दूध, तूप आणि थोडीशी मलाई टाकली त्यामध्ये, आणि मऊ शिजवून घेतलं खोबरं.
आणि असा हे आपला मोदकामधला बाकूर तयार झाला आहे. तर चला मग आता मोदकाचं पीठ आधी मळून घ्यावं लागेल. आणि हे उकडीचे मोदक बनवायचं म्हणलं ना तर पहिल्या पहिल्यांदा चिरा पडतात, जास्त जास्त चिरा पडतात. मग करणाऱ्याला वाटतं की कसं करतात काय करतात काय माहिती, आम्हाला तर नाही जमत, काहीतरी दुसरंच त्यांनी त्यात ॲड करत असेल तेव्हा तर मोदक चिरायले तर आमच्या जमत नाही ते, असं वाटतं प्रत्येकाला. पण हे जे पीठ आहे ना, ही जेवढं जास्त मळल तेवढं हे पीठ एकदम सॉफ्ट मलायम मुलायम पीठ होतं. त्या ह्याच्यासारखं काय म्हणतात त्याला, लोण्यासारखं पीठ तयार होतं. आणि मग नंतर आपले जे मोदक आहेत तर ते चमक मारतात आणि एकदम छान मोदक होतात. तर त्यामुळे आता हे पीठ जेवढं जास्त मळेल, थोडं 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 पाणी टाकून मळत राहायचं, जेवढं जास्त मळेल तेवढं आपलं पीठ छान होतं आणि मोदकाला चिरा पण पडत नाहीत. तेवढी मेहनत पिठाची घ्यावी लागते तेव्हा मोदक चांगले होतात. तर चला मग मी आता पीठ मळून घेते. आधी कमीत कमी पाच ते दहा मिनटं तरी पीठ मळून घ्यावं लागतं, तेव्हा मग मोदक आपले चांगले होतात. तर चला आता मोबाईल धरायला कोणी नाही, त्यामुळे मी पीठ मळल्याच्या नंतर दाखविणार, कारण दाखवायला कोणी नाही. तर असं चला आता पीठ मळून घेते मी. तर बघा इथं आता माझे बन मोदक जे आहेत ते बनवायला चालू आहेत. कारण पीठ अगोदर थोडंसं उकडून घ्यावं लागतं आणि नंतर मळून एक दहा मिनटं तरी ठेवावं लागतं आणि नंतर इथं मोदक बनवायला चालू होते. तर मी गणपती बाप्पाला आज खूप रागराग करत होते, नको आरती घ्यायची नको आरती, पण त्यांनी बोलले की एकवीस मोदक फक्त दे मला, जास्ती काही देऊ नकोस. पुन्हा त्यांना वाटायला लागले की अजून जास्तीचे मोदक नेले असतं तर बरं झालं असतं. आधी नावं ठेवले मला मोदकासाठी आणि नंतर तिथे गेल्याच्या नंतर सगळे किती छान मोदक आहेत, किती छान मोदक आहेत, मला दे मला दे करायला लागले. नंतर मी घरी घरच्या गणपतीसाठी एकवीस मोदक बनवले होते, तर त्यातले सुद्धा मोदक निम्म्याला निम्मे त्यांनी घेऊन गेले. म्हणजे तिथून एक दादा घरी आले मोदक नेण्यासाठी. तर इथं गणपती विसर्जनाला चालले, कारण मी पण जेव्हा बाहेरची आरती घेतली होती ग्रामपंचायतमधली, तर तेव्हाच घरची पण आरती केली मी मोदक वगैरे ठेवून, आणि दुसऱ्या दिवशी लगेच गणपती विसर्जन केला आमचा अकराव्या दिवशी. तर त्यांनी गणपती घेऊन गेले दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि इथं लक्ष्म्यासाठी ना फळं आणलेले होते, तसेच राहून चालले होते, त्यामुळे ते काही कारणे लागत नव्हते. आणि खायला पण टाईम भेटत नाही, वाटतं खायला बसावं तर खूप वेळ जातो, मग शिवायचं राहतं, कट करायचं राहतं, काज्या गुंड्या करायचं राहतं. आणि शिवानी गेली ती गावाला, त्यामुळे मग मी त्यांनी जेवण करत होते तोपर्यंत एक आयडिया केली, म्हणलं चला तुम्ही जेवताय तोपर्यंत मला तुमच्यापाशी बसून राहण्याच्या ऐवजी काहीतरी काम पण चालू राहतं आणि काहीतरी कारणी पण लागतं. त्यामुळे आमचे मिस्टर जेवायला बसले तोपर्यंत मी एक शेप चिरला, एक डाळिंब चिर, थोडीशी पेंडखजूर टाकली, दूध टाकलं, साखर टाकली आणि मिक्सरमधून काढलं. आणि आता मिक्सरमधून काढल्याच्या नंतर लगे लगे तर प्यायला नाही चांगलं वाटत, कारण थंड नव्हतं त्यामुळे.
थंड केलं मी आणि मग नंतर पिऊ पिलं आणि नंतर इथं स्वयंपाकाला लागले. तर इथं आता माझा स्वयंपाक चालू होता. आज बनवायची होती वांग्याची भाजी. खूप दिवसातून वांग्याची भाजी बनवली नव्हती, कारण एक ती एकच एक ती एकच भाज्या खायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे मग आमचे मिस्टर गेले ते बाजारात, तर त्यांनी त्या दिवशी वांगे घेऊन आले. शिवानीला पाठवलं ना, शिवानी नुसत्या मचक्या मचक्या भाज्या घेऊन येते, बाकी दुसरं काही आणतच नाही ना वजन, का तर खात खाऊ वाटत नाही, तिला खाऊ वाटत नाही म्हणते, तिच्याबरोबर आम्हाला पण नाही खाऊ देत, असं तिचं आहे. त्यामुळे ह्यावेळेस ह्यांनी गेले ते बाजारात, ह्यांनी वांगे मटके वगैरे घेऊन आले. तर तेच आता इथे भाजी बनवायला चालू आहे. मला तर तुमच्यासोबत शेअर करू, कारण ही भाजी वांग्याची खूप छान होते. जे खात नाहीत ना तर ते सुद्धा वांग्याची भाजी खातील, एवढी मी गॅरंटीनं सांगू शकते. तर त्यासाठी मी अगोदर खोबरं आणि तीळ तव्यात भाजून घेतले आणि नंतर वांग्याला इथं थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून तेलात थोडंसं परतून घेतले वांगे मी. हे वांग्याची भाजी खरंच छान लागते एकदम. म्हणजे आता आता मला पातळ भाजी करायची आहे, कारण त्यांना पातळ लागते त्यामुळे. पण सरबरीत जर वांग्याची भाजी केली ना तर न खाणारे सुद्धा वांग्याची भाजी एवढी आवडीनं खातील ना, खरंच खूप छान लागते वांग्याची भाजी ही. त्यामुळे मग आधी थोडंसं मी भाजून घेतले आणि आता इथं थोडंसं त्यातच तेल टाकलं. तेलामध्ये जिरे मोहरी, पुन्हा लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट टाकली आणि नंतर त्यामध्ये जे मी वाटण केलं होतं खोबरं आणि तीळ, तर ते टाकून घेतलं. तर तुम्ही म्हणत असेल की सांगायली एक आणि करायली एक, तर एका गॅसवर वांग्याची भाजी करायला चालू आहे आणि एका गॅसवर मटकी करायला चालू आहे. तर ती मटकीसाठीच मी कांदा टाकला होता. आणि इकडे भाजीसाठी बघा मी तुम्हाला सांगितलेली पेस्ट टाकून घेतली. आता जे तीळ, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरची जे होते तर ती पेस्ट टाकून घेतली त्यामध्ये. आणि इकडं बघत बघत इकडल्या गॅसवर चालू होतं, कारण एक एक करतो ना बारा कशा वाजतात समजत नाही. आणि एकतर शिवानी हाताखाली नव्हती, एकटीच होती मी. शिवानी नसली ना हात मोडल्यासारखं होतं. इकडं मटकीला मटकी पण बघायला चालू आहे अधूनमधून अधूनमधून. थोडा गॅस कमी जास्त कमी जास्त होत होता. किती बी प्रयत्न केला तर दोन्ही गॅसवर ॲडजस्ट होत नाही. इकडं लक्ष दिलं की इकडलं करपतं आणि इकडं लक्ष दिलं की इकडलं करपतं. त्यामुळे मग मी शेवट शेवटला एक गॅस बंद केला, नंतर अजून चालू केला आणि मग दोन्ही गॅसवर करून ठेवलं. तर इथे बघा आता धने पावडर, गरम मसाला आणि आपला घरकुल पावडर, घरकुल मसाला जो होता तो टाकून घेतला, लाल तिखट, आणि त्याच्यात आता वांगं टाकलं. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं उगं थोडंसं नॉर्मली पाणी टाकलं तरी चालतं, पाणी जास्त टाकलं तरी चालतं, आपल्या आवडीनुसार तुम्हाला किती पाणी टाकायचे तर. आणि वांगे मी तेलात परतून घेतल्यामुळं ना थोडेसे वांगे अगोदरच मऊ झाले होते, त्याच्यामुळे ह्यात जास्त शिजवायची गरज नाही. एक पाच मिनटं जरी शिजवले तरी पण छान लागतं, पण जास्त गाळ करू दे होऊ द्यायचं नाही, कारण जास्त जर गाळ झालं ना तर ते वांगं चांगलं लागत नाही. त्यामुळे मी जास्त गाळ होऊ देत नाही. थोडंसं नॉर्मली एक पाच ते दहा मिनटं वांगं मी ठेवलं मंद गॅसवर आणि नंतर मग गॅस बंद केला लगेच. आणि इथे बघा फायनली बोलत बोलत माझी जी उसळ होती तर ती पण करून झाली. मी उसळ अगोदर भाजून घेतली आणि नंतर मग त्याच्यामध्ये कांदा, जिरे, मोहरी, लसूण थोडासा आणि हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं टाकून फोडणी टाकली आणि थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये. पाणी टाकलं ना तर ती मटकी जी आहे तर ती आपली मऊ होते एकदम. इकडं माझी मटकी मऊ होती तोपर्यंत इकडं वांगं पण माझं बऱ्यापैकी मऊ झाले. आणि भाजीमध्ये कधी पण गरम पाणी टाकायचं आहे, तर मी भाजीला गरम पाणी टाकून घेते. थंड पाणी टाकलं तरी चालतं, काही नाही फरक पडत, पण गरम पाणी टाकलं ना भाजी चव अजून बदलते. त्यामुळे माझं सवडीनुसार असतं, मी कधी गरम पाणी टाकते, मला जास्त जर गडबड असली तर मी थंड पाणी कधी कधी वापरते, पण सहसा तर गरम पाणी टाकलेलं चांगलं भाजीला. तर बघा आपली भाजी बघूनच किती छान वाटायला लागली, खाल्ल्यावर तर काय खूप छान लागते भाजी. तर त्यांना आज बाहेर जायचं होतं जेवायला कुठेतरी, पण त्यांनी वांग्याची भाजी बघूनच म्हणले आज भाजी एवढी छान केली आणि मला आज नेमकं बाहेर जेवायला जायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण अगोदर पण मी मीठ टाकलं होतं थोडंसं, त्यामुळे. तर इकडे पण बघा मी थोडं थोडं पाणी टाकून थोडं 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 शिजवायला चालू आहे इकडं, कारण मऊ होती शिजवल्याच्या नंतर. काकूचे आता थोडेसे दात हलायला लागले, त्यामुळे काकूला काही चावत नाही. मऊ केली उसळ आणि आता इथं वांग्याची भाजी आपली फायनली तयार झाली आहे. आणि त्यामध्ये आता गरजेनुसार शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं मी, कारण शेंगदाण्याच्या कुटाशिवाय भाजी आपली अपूर्णच राहते कधी पण झालं तरी. त्यामुळे मग आता इथं कूट टाकून घेतलं थोडंसं आणि आता आपली भाजी तयार झाल्यावरून थोडीशी कोथिंबीर. आता इथं माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे आणि आमच्या शेजारचा जो गणपती बाप्पा होता तर तो आज विसर्जन करायचा आहे.
मुकुट शोभतो भरा ऋणधुनके निरपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
तर आमचा गणपती बाप्पा विसर्जनाला चालला आहे आता. तर त्यांना अजून दोन तीन दिवसांना विसर्जन करायचं होतं, पण पितृपक्ष चालू व्हायला होतं, त्यामुळे बाराच्या अगोदरच गणपती विसर्जन करायचा होता. आणि इथं ह्या वर्षी ना डी जे वगैरे काही लावलं नाही. गेल्या वर्षी एक लाखाचा डी जे लावला होता त्यांनी, ह्या पोरांनी. ह्या वर्षी काय डी जे वगैरे लाव भजन लावलं होतं, तर ते भजन गातच आपला गणपती बाप्पा घ्या विसर्जनाला गेला ह्यावेळेस. कारण ह्या वर्षी ना आमच्या गावात एक दुःखद घटना घडली होती. ह्या पोरां जेवढे पण पोरं आहेत मित्रमंडळ, तर त्याच्यातलाच एक मुलगा होता, पंचवीस एक वर्षाचा असेल, तर त्याला करंट लागला आणि करंटमध्ये तो जागेलाच तिथंच गेला. त्यामुळे मग पूर्ण गाव गाव जे आहे ते पूर्ण गाव दुःखामध्ये होतं. प्रत्येकाच्या तोंडात त्याच मुलाचं नाव होतं, प्रत्येकाच्या तोंडात त्याच मुलाचं नाव होतं. एवढा मुलगा तो छान होता ना. बाहेर गावचं सुद्धा एक माणूस आलेला अक्षरशः स्टँडवर रडत होता त्याचा फोटो बघून, एवढे छान तो मुलगा होता. पण देवाला प्रिय झाला. आधीच म्हणतात की चांगलेच माणसं देव घेऊन जातो, असे तसे पडीक पडलेले जे माणसं असतात की वाट बघतात सगळेजण की त्या घेऊन जावं, त्रास नको देऊ, देवा घेऊन जा, पण तसल्याला देव घेऊन जात नाही लवकर.
जे चांगले असतात तर त्यांनाच देव घेऊन जातो लवकर. तर त्यामुळे ह्यावेळेस सगळ्यालाच दुःख झालं होतं, म्हणून डी जे वगैरे कोणत्याच गणपतीपाशी नाही लावला. सगळे गणपती एकाच दिवशी नेऊन बाराच्या अगोदर विसर्जन केले. आणि इथं ना हे खोबरं खूप दिवस झालं आणून ठेवलं होतं आणि पावसामुळे ना खोबरं खराब होऊन जातं मधून, मग त्याचं काय करायचं आम्हाला काही सुचत नव्हतं. त्यामुळे ती काकी बोलले की पाणी उकळून घ्या आणि त्याच्यामध्ये ते खोबरं धुवून काढा, म्हणजे मग पूर्ण चांगलं होतं. त्यामुळे मग इथं खोबऱ्यासाठी पाणी उकळून घेतले आणि त्याच्यामध्ये ते खोबरं टाकून स्वच्छ धुवून घेतलं आणि उन्हाला घातलं तर पांढरं शिपट असं खोबरं निघालं. तर बघा मी का म्हणजे रात्री जो ज्यूस केला होता तो फ्रीजरमध्ये ठेवला होता आणि सकाळी तो आता प्यायला चालू आहे ज्यूस. खूप छान लागत होता ज्यूस, मला वाटलं पण नव्हतं की एवढा छान लागेल, कारण मी कधीच ट्राय केला नव्हता, पहिल्यांदाच केला होता. कारण असे खराब होऊन चालले होते, त्यामुळे म्हणलं चला आपण आंब्याचा जसा ज्यूस बनवला होता तसा बनवून घेऊ, त्यामुळे मी बनवलं होतं. आणि ते शिवानी आली होती लातूरून, तर आईला बोलले होते, कारण आता पहिल्यासारखं गोड कोणी खात नाही, त्यामुळे मग म्हणले होते की नको आणायला, पण तरी पण आईनं थोडं थोडं इथं फराळाचं दिलं होतं. आणि तीनच कंस शिवानीनं आणले होतं, स्वीट कॉर्नचे कंस होते, खूप छान होते, पण तिनं वज्जामुळे जास्त काही आणले नाही, दोन तीनच आणले होते. तर चला आता व्हिडिओचा एंड करते, बाय.